क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
नाही, उद्धव ठाकरेंनी शंडाची वगैरे वार्ता करू नये. महाराष्ट्राचा सर्वात मोठा शेंडा उद्धव ठाकरेच आहे. आम्हाला त्यांचा सगळं इतिहास माहिती आहे, ते कसे आहेत माहिती आहे. जो माणूस साध्या नेलकटरला घाबरतो त्यांनी शेंडाचे वगैरे मोठमोठ्या वार्ता करू नये. तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर काय केलं उद्धव ठाकरे ते अगोदर महाराष्ट्राला दाखवा. काँग्रेसच्या मतांवर, मुस्लिम समाजाच्या मतांवर उड्या मारू नका. ही हिंदुत्वाची मतं नाहीत. हिंदुत्वाची मतं कुठली असतील तर ती आमच्या युतीला मिळालेली मतं, ही हिंदुत्वाची मतं, ही आकडेवारी सांगते. तुम्ही काँग्रेसच्या ज्या काही आणि मुस्लिम समाजाच्या मतांवर ज्या काही तुम्ही मतं घेतली ती तुमची मतं नाही, तुमच्या कर्तृत्वाचा त्याच्याशी संबंध नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ज्या दिवशी तुम्हाला काँग्रेस समर्थन काढून घेईल, तुमची लायकी काय आहे हे महाराष्ट्राला कळेल. डिपॉझिट वाचवण्या इतकी पण मतं तुम्हाला मिळणार नाही, एवढं आपण लक्षात ठेवा. उद्धव ठाकरे नको त्या वार्तेमध्ये घुसू नका. तुम्ही तोंडावर आपताल, माती खाल. आता जो काय थोडा बहुत तुम्हाला जो काय यश मिळालं असं तुम्हाला वाटतंय त्याच्यासाठी काँग्रेस जबाबदार आहे. काँग्रेसचे जसे पाय धरलेत आता चाटायला सुरुवात करा, एवढंच या अनुषंगाने आपल्याला सांगतो.